नमस्कार मित्रांनो, Majhe Mat या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, फक्त एकदाच करून ठेवा, परत परत तुम्हाला सबस्क्राईब करायला लागणार नाही. तर मित्रांनो, आजचा आपला मुद्दा आहे, तुम्ही हेडलाईन वाचलंच असाल की annahajare जागे झाले हो. की मित्रांनो, आण्णा हजारे हे लोकपालपासून आपल्या सगळ्यांच्या चर्चेत आले होते की दिल्लीमध्ये लोकपालचं त्यांनी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये अनेक कार्यकर्ते होते, त्यामध्ये त्यातील प्रमुख कार्यकर्ते होते arvind kejriwal. Arvind kejriwal या लोकपाल आंदोलनातूनच पुढे पुढे नेतृत्व करत करत आले व ते स्वतः पक्ष स्थापन केले. ते पक्ष स्थापन केले व ते अण्णा हजारेंची साथ सोडून विभक्त झाले व त्यानंतर निवडणूक लढवली व ते दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. मित्रांनो, त्यानंतर आण्णा हजारे व केजरीवाल यांच्यात सतत मतभेद होत गेले व ते कधीच ते एकत्र स्टेजवर येत नसे किंवा एक एकमेकांबद्दल कॉमेंट करत नसे. तर मित्रांनो, दोन हजार चौदा साली आण्णा हजारे झोपी गेले होते, ते आता दोन हजार चोवीस नंतर ते आपली मतं व्यक्त करत आहेत की दोन हजार चौदा नंतर देशामध्ये अनेक घटना घडल्या. मणिपूरसारख्या राज्यामध्ये एका महिलेवर अर्धनग्न धिंड काढण्यात आली, त्याच्यावर अन्याय अत्याचार करण्यात आला, त्यावरती अण्णा हजारेंनी एक शब्दसुद्धा काढला नाही. त्यानंतर पुलवामा हल्ला झाला, त्या पुलवामा हल्ल्यानंतर जे शहीद झाले जवान त्यांच्यावरती सुद्धा अण्णा हजारेंनी एक शब्द काढला नाही. त्यानंतर भीमा कोरेगावसारखी मोठी दंगल झाली, त्या दंगलीवरती सुद्धा त्यांची काही प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली नाही. त्यात अनेक अशा घटना या देशामध्ये घडून गेल्या दोन हजार चौदा नंतर, त्याच्यावरती मात्र अण्णा हजारेंची काही प्रतिक्रिया नाही. मात्र आता arvind kejriwal यांची घटना घडली की त्यांना दारू घोटाळ्याचा आरोप ठेवल्यानंतर त्यांना अटक झाल्यानंतर ते आपलं मत व्यक्त करत आहेत. तर चला तर मग पाहूया आण्णा हजारे काय म्हणत आहेत.
arvind kejriwal जैसे आदमी जो मेरे साथ काम करता था, और शराब के बारे में हम लोग आवाज उठाया था, आज वो शराब नीति बना रहा है, जिसका मुझे दुख हुआ। लेकिन करेगा क्या, सत्ता के सामने कुछ नहीं कर सकता। आखिर उसको जो अरेस्ट किया गया, अटक हुआ, वो उनकी कृति से हुआ। हम ये बातें नहीं करते तो अटक होने का कोई संभव नहीं था।
तो जो अटक हुआ है अभी कानून के तौर पर जो होगा वो होगा, वो सरकार देखेगी, वो वो सोचेगी.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिलंच असेल आण्णा हजारे arvind kejriwalवरती काय टीका व टिप्पणी केली. ते म्हणत आहेत की arvind kejriwalने जे केलं आहे दारू घोटाळा ते ते करायला नको पाहिजे होते, पण त्यांनी ते अन्याय घोटाळा केला आहे का नाही याची अजून गुन्हा सिद्ध झालेला नाही, त्यावरती त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. arvind kejriwal यांनी जे काही केले ते त्यांना भोगावे लागणारच लागणार व ते आणि पोलीस अधिकारी हे काय आहे ते त्यांचं त्यांनी बघून घेतील. पण ते बघून घेतील, पण तुम्ही दोन हजार चौदा नंतर काही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. नेमकं नेमकं तुम्ही कुणा बाजूने आहे हे अजून समजलेलं नाही. नेमकं भाजप सरकारकडून तुम्ही मतं व्यक्त करताय की तुमचं स्वतंत्र मत व्यक्त करताय, की तुम्हाला कोणतं सुपारी देऊन तुम्हाला आंदोलन करायला उभा राहा उभा क की यावरून शंका येत आहे. आण्णा हजारे नेमकं कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं सर्व करत आहेत. दोन हजार चौदा नंतर मात्र त्यांना काही बोल बोलण्याचं आठवत नाही किंवा बोलायला सुचत नाही. मात्र अशा घटना घडल्यानंतर लगेच ते व्यक्त होतात, पण हे फार चुकीचं आहे. इतर गोष्टीही भारत देशामध्ये ज्या घडल्या त्याच्यावरती सुद्धा त्यांनी मत व्यक्त करायला पाहिजे होतं, पण ते तसं केलेलं दिसत नाही, दिसून येत नाही. हे कुठं तर पक्षपातीपणाचं धोरण असल्याचं दिसून येत आहे. धन्यवाद.